जर जास्त काम असेल तर कसं पटापट करायचं किंवा काय आयडिया वापरायचे हे सगळं तुम्हाला. स्टिचिंगचं काम, इथे बिडिंगचं काम, इथे कटिंगचं काम, इस्त्रीचं काम.
ऑर्डर्स लिहिलेले आहेत, ते ऑर्डर्स कंप्लीट व्हायचे आहेत इथे किंवा अजून काही गोष्टी उडाल्या तर त्याला जबाबदार कोण असेल. इकडे माझे तीन ड्रेसची कटिंग केलेली आहे मी.
हॅलो फ्रेंड्स, मी आहे डिझायनर प्रतीक्षा विवेक पाटील आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर खूप दिवसांनी, खूप महिन्यांनी माझी व्हिडिओ येणार आहे आणि म्हणजे एडिटिंगला वगैरे टाईमच भेटत नाही, हे प्रत्येकाचं बोलणं असतं, पण ते टाईम काढावं लागतं. तर इथे आता मी व्हिडिओ काढण्याचा माझा हेतू आहे की मी जे जे काम दाखवते थोडंफार तरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन करते, जेणेकरून ज्या डिझायनर वगैरे आहेत त्यांना थोडीफार आयडिया येईल की जर जास्त काम असेल तर कसं पटापट करायचं किंवा काय आयडिया वापरायचे हे सगळं तुम्हाला थोडंफार तरी मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर इथे आता मी सगळं कसं सेट केलं आहे ते पहा. तर इथे मी माझी स्टिचिंगची मशीन ठेवली आहे. ते लगेच because of तुम्ही माझ्या जर जुने माझे सबस्क्रायबर्स असाल तर तुम्हाला माहीत असेल की मला मदतीला शारदाताई असायच्या, पण आता त्यांची डिलेवरी झाल्यामुळे, त्यांना मुलगी झाल्यामुळे तर त्या आता सध्या नाही आहेत, त्या गावी असतात. तर त्याच्यामुळे मला एकटीलाच सगळं सांभाळलं सांभाळावं लागतं आणि कोणी मदतीला देखील भेटत नाही आहे. सो मी इथे माझी शिलाईची मशीन सेट केले आणि लगच्या लगेच इथे मी बिडिंगची मशीन के सेट केले, जेणेकरून जर माझं शिलाईचं काम इथे लगेच होत असेल तर मी बिडिंगच्या कामाला इथे सुरुवात करते. मी दोन्ही पण दोन्ही पण धागे ज्या कलरचे असतात ते भरून ठेवते आधीच ऑलरेडी. आणि इथे आहे ना, इथे मी कटिंग करत असते. आता सध्या जरा पसारा असेल कारण की आताच उठले मी, आताच उठले म्हणजे आंघोळ वगैरे झालेली आहे, म्हणजे साफसफाई देखील झालेली आहे. पण ज्या छोट्या छोट्या वस्तू आपण सेट नाही करू शकत, ज्या खाली पडलेल्या असतात ते पटकन वरती ठेवतो, त्या इथे आहेत. तर इथे म्हणजे कटिंग मी करते. तर कटिंग केल्यानंतर ज्या चिंध्या असतात त्या मी लगच्या लगेच इकडे तिकडे न टाकता या पिशवीमध्ये अशा टाकून ठेवते, जेणेकरून त्या इकडे तिकडे पडत नाहीत. आणि इथे इस्त्री वगैरे मी मारत असते. लगच्या लगेच म्हणजे इथे स्टिचिंगचं काम, इथे बिडिंगचं काम, इथे कटिंगचं काम, इस्त्रीचं काम, म्हणजे इथल्या इथे माझं सगळं सेटअप आहे. म्हणजे जास्त लांब लांब जावं न लागत नाही. म्हणजे मी पहिल्यांदा आहे ना त्या रूममध्ये, म्हणजे नवीन हॉलमध्ये मशीन ठेवलेली होती इथे ही, कारण की ही पिन आहे ना ती लागत नव्हती या बोर्डला, तर आता मी ते देखील करून घेतलं आहे. आणि इथे जर कोण मला म्हणजे एक मला मदतीला येते शौर्या किंवा पायल, जर तिला त्या मदतीला आल्या तर ही देखील मशीन मी इथे आणून ठेवले. आणि इथे आता माझं काम चालू आहे. सहा ड्रेस, हे बघा हळदीचे ड्रेस आहेत गोल्डन कलरमध्ये. तर हे म्हणजे सहा ड्रेस झालेले आहेत. म्हणजे पहिले मी कटिंग करून वगैरे ठेवलेले होते आणि आता ह्याला लेस वगैरे लावलेली आहे. आता फक्त ह्याला मला हे करायचं आहे, आपलं बीडिंग करायची आणि बेल्ट आणि चैन लावून घ्यायची आहे. तर आता मी त्याचं काम करून घेणार आहे. तर बेल्ट आहे ना माझा पाच इंचाचा असतो आणि कमरेनुसार असतो. तर मी एकदाच एकदाच पूर्ण करून घेतला आहे, म्हणजे एक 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 वेगळा न करता एकदाच पूर्ण करून घेतला, because of सगळे सेमच आहे. जेवढं मला पाहिजे तेवढं ह्याच्यातनं कटिंग करून ठेवीन, कटिंग करून घेईन मी ह्याच्यातनं. एकदाच लांब सटक बनवून घेतला आहे आणि आता इथे चैन वगैरे चैन आणून ठेवले. सो आता मी ह्याचं काम चालू करते, पूर्ण झालं की दाखवते तुम्हाला. सो आता मी इथे बेल्ट इस्त्री वगैरे मारून रेडी केलेले आहे. इथे धागा माझा लावलेला आहे आणि इथे सगळे स्कर्ट मी आणून ठेवलेले आहेत. आता इथे मी पटापट चैन लावून घेणार आहे. अशा प्रकारे मी बेल्ट रेडी करून ठेवलेले आहे, म्हणजे पूर्ण पूर्णच रेडी करून ठेवलं आहे. जसं मला पाहिजे तसं मी स्टिच करून कटिंग करून घेणार आहे.
आता म्हणजे स्कर्ट पूर्ण रेडी झालेले आहे. तर एकूण चैन वगैरे लावून सगळीकडे चैन लावून माझे हे असे स्कर्ट रेडी झालेले आहेत. आता ह्याच्यावरती आपली ओढणी आणि ब्लाऊज असं येणार आहे आणि ब्लाऊज आपला ब्लाऊज आपला या फॅब्रिकचा असणार आहे आणि हा ब्लाऊज पीस आपला ह्याला लेसला मॅच करतोय. सो ह्या फॅब्रिकचा आपला ब्लाऊज असणार आहे आणि ह्या ओढणीसाठी लेस आहेत आपल्या. एकूण सहा ड्रेससाठी लेस अजून म्हणजे ओढणीसाठी लेस आपण रेडी करून ठेवलेले आहे. तर आता आपले सहा स्कर्ट रेडी झालेले आहे आणि इकडे मी आता दुसऱ्या ॲक्च्युली मला ब्लाऊज शिवायचे आहेत, पण मी तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला ते सांगते. दुसऱ्या ड्रेसचा ब्लाउ ब्लाऊज कटिंग करायला घेतला आहे मी आणि त्या हा आणि प्लस मला अजून स्टिचिंग करायची होती, म्हणजे ह्याला नॉड वगैरे या स्कर्टसाठी नॉड वगैरे बनवून घ्यायच्या होत्या. पण लाईटीचा असा प्रॉब्लेम चालला आहे ना की पोलावरनं लाईट काहीतरी म्हणजे पोलावरनं वायर हलते, त्याच्यामुळे लाईट नीट लागत नाही. सतत पाच दिवस हा प्रॉब्लेम चालू आहे आमचा आणि पाच दिवस सतत कंप्लेंट करूनसुद्धा काहीच रिप्लाय येत नाही. सो आता जर आमच्या काही वस्तू उडाल्या, फ्रीज म्हणा किंवा आम्ही चार्जिंगला लावलेला मोबाईल म्हणा, आमची इन्व्हर्टरची बॅटरी म्हणा किंवा अजून काही गोष्टी उडाल्या तर त्याला जबाबदार कोण असेल? तेव्हा जबाबदारी कोणच घ्यायला मागत नाही. तर इथे मी एक टॉप कटिंग करून ठेवलेला आहे. लाईट नसल्यामुळे मी कटिंगचं काम चालू करते. तर इथे टॉप कटिंग करून ठेवलेला आहे आणि इथे आहे ना कस्टमरने मला अस्तर नाही आणून दिला आहे. सो या टॉपवरचा प्लाझो आहे, हा प्लाझो कटिंग करायचा आहे. तर त्याला अस्तर नसल्यामुळे मी जरा थांबले, तर हा मी नंतर कटिंग करणार आहे. सो आता मी इथे ब्लाऊज कटिंग करून घेते आणि सगळं कटिंगचं जेवढं जेवढं काम करता येईल तेवढं तेवढं करून घेते. आणि आपले अजून एवढे इथे मी ऑर्डर्स लिहिलेले आहेत, ते ऑर्डर्स कंप्लीट व्हायचे आहेत. इथे हिचे तीन ड्रेस आहेत, यांचे हे आता मी सहा ड्रेस दाखवले, ते हे दोन ड्रेस आहेत, हा गेलेला आहे, हे तीन ड्रेस आहेत. आणि अजून ह्याच्यामध्ये सुद्धा पाच सहा ड्रेस जे मी ह्याच्यामध्ये लिहिलेले नाही आहेत तर ते सुद्धा द्यायचे आहेत. सो हेवी हेवी ड्रेससुद्धा आहेत तीन चार. सो आता बघूया कसं काय होतंय आजच्या दिवसात, काय काय होतंय त्याचं बघू. पटापट करण्याचा प्रयत्न करते, पण लाईटीमुळे सगळं काम लाईटीमुळे सगळं काम असं थांबल्यासारखं वाटतं. एक जरी वस्तू जवळ नसली तर स्टिचिंग करताना जर एक म्हणजे मी बोलायला गेलं तर धागाच नसेल किंवा चैनच नसेल तर इनकम्प्लीट वाटतं सगळं काम. तर मी सगळं ते प्रिपरेशन करून ठेवलेले आहेत, पण आता मेन म्हणजे लाईटच नाही. तर बघू आता लाईट कधी येते आणि मग तोपर्यंत मी कटिंग करून ठेवते सगळं. तर देव दिवसभर दोन तीन दिवस लाईट नीट नव्हती, ते तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये बोललीच असेल. ॲक्च्युली हाच कालचाच ब्लॉग मी इथे कंटिन्यू करत आहे. तर दिवसभर मी असे हे ब्लाऊज कटिंग करून ठेवलेली होती. इकडे माझे तीन ड्रेसची कटिंग केलेली आहे मी आणि एक ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे तो इथे कटिंग करून ठेवलेला आहे. तर हे मला दोन ते तीन दिवसात क्लिअर करायचे आहेत. आता हे मी जे सात ब्लाऊज कटिंग केलेले आहेत, एक दोन तीन चार पाच आणि हा सहा, सॉरी सहा ब्लाऊज कटिंग केलेली आहे, ते आता मी स्टिचिंग करायला घेतलेले आहेत. आणि आता जवळजवळ संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि हे स्कर्ट माझे प्रॉपर रेडी झालेले आहेत सहा. सो हे माझा म्हणजे टार्गेट आहे की हे उद्यापर्यंत स्टिच व्हायला पाहिजेत. तर हे प्रिन्सेस कटमध्ये आहेत, फ्रंट नेक व्ही नेक किंवा राऊंड नेक असेल आणि बॅक मटका नेक असेल आणि कशालाही कप्स नाही आहेत आणि बॅक साईडला हुक आहेत आणि नॉड आहेत असे. आत्ता तरी मी आता I think वाजले असतील सात फोर नाईन, म्हणजे आठ वाजायला आलेले आहेत. आता साडेआठ नऊ वाजेपर्यंत मी दोन ब्लाऊज क्लिअर करण्याचा प्रयत्न करीन. सो आता बघू कसं काय होतंय, होतंय नाही होतंय, because of आठ साडेआठपर्यंत मला जेवण करायला घ्यायचं आहे. आणि इथे माझे मी दोन ड्रेस कटिंग करायला घेतलेले आहे, पण ते माझे नाही झाले. हे त्याचं अस्तर आहे, सो मी हे उद्या कटिंग करेन. आत्ता लाईट आलेली आता लाईट आलेली आहे, त्याच्यामुळे मी पहिलं जे कटिंग केलेले आहे ते क्लिअर करण्याचा प्रयत्न करते, कारण की ते बघून बघून पेंडिंग राहून राहून मला देखील कंटाळा आलेला आहे. त्याच्यामुळे जे मी नेक्स्ट टाईम घेईल स्टिच करायला, म्हणजे तो ड्रेस बोला, ह्यातले दोन ड्रेस आहेत, इथे दोन ड्रेस आहेत जे की डायमंड वर्कमध्ये आहेत. हे झालं नवरीचं, हे सॉरी हे मॉम्स आणि डॉटरचं आहे आणि हा नवरीचा ड्रेस आहे. सो मी हे उद्या कटिंग करण्याचा प्रयत्न करेन.